शेतकरी मित्रांनो, आपण इथं हरभरा बघत आहात. हरभरा सिलेक्शन 1044. सुरुवातीला आपण 3 फूट अंतराने पेरल्यानंतर परत आपण इथं 10 दिवसांची किंवा 8 दिवसांची जी अवकाळी पावसांची झड होती, त्यानंतर हे पूर्ण हरभरे आपल्याला इथे जळून गेलेले आहेत. आणि सर्व हरभरे जळून गेल्यानंतर आपण यामध्ये रोटर मारला. पहिले आपण इथं पंजी केली, नंतर आपण इथं रोटर केला. रोटर करून काही दिवसांनी पुन्हा रोटर मारला आणि बारीक मशार झाल्यानंतर आपण या हरभऱ्याला परिपूर्णपैकी पेरणी केली आणि अंतर हे 1.5 फूट ठेवलं आहे, कारण थोडा उशीर झाल्यामुळं आपण अंतर थोडं 1.5 फूट ठेवलं. आता या हरभऱ्यामध्ये आपल्याला इथं डवरा द्यायचा आहे. डवरा दिल्यानंतर आपल्याला इथं निंदन करायचं आहे, कारण याची उगवणशक्ती ही परिपूर्ण झालेली आहे. एकरी आपण इथं 20 किलो हरभरा टाकलेला आहे. तर बघा, एकदम चांगल्या प्रकारे हरभरा आपल्याला इथे दिसत आहे आणि हरभरे हे उशीरच आवश्यक आहेत. सर्वात चुकी म्हणजे हरभरा आपण जमिनीच्या ओलीवर पेरतो, ही सर्वात मोठी चूक आहे. कारण हरभरा हा डवरणी, पंजी, रोटावेटर, डवरणी असं सर्व करून पाणी देऊन नंतर पुन्हा डवरणी करून नंतरच पेरलेला चांगला असते. त्यासाठी हरभरा हा उशिरा पेरणी महत्त्वाची असते. घाई केल्याने आपलं नुकसान होते, हे आता यावर्षी बऱ्याच शेतकऱ्यांच्या लक्षात आलेलं आहे. तर हरभरा हा कधीही उशिरा पेरलास तरच आपल्याला चांगली रिझल्ट आली इथं दिसत आहेत. हे बघा, एकदम चांगली रिझल्ट, एकही झाड आपल्याला इथं मेलेलं दिसत नाही. आणि हा आहे सिलेक्शन 1044, सर्वात जबरदस्त व्हरायटी. फक्त अंतर आपल्याला दुसऱ्यांदा पेरल्यामुळं 1.5 फूट ठेवावं लागलं, कारण उशीर झाल्यामुळं थोडं अंतर महत्त्वाचं होतं. कारण ही व्हरायटी उशिरा पेरल्यास साधारणतः ऑक्टोंबरच्या 15 तारखेपासून नोव्हेंबर पूर्ण 2.5 ते 3 फूट पेरणी करू शकतो. त्याच्यानंतर 1 डिसेंबरपासून 20 डिसेंबरपर्यंत 2 फूट अंतर घेऊ शकतो आणि त्याच्यानंतर 20 डिसेंबरपासून 10 जानेवारीपर्यंत आपण इथं साधारणतः 1.5 फूट अंतर घेऊ शकतो. तर अशा प्रकारे या व्हरायटीचं अंतर आपण घेऊ शकतो. तर इथं आपण अशा प्रकारे 1.5 फूट अंतर ठेवलं आहे. आणि आता याच्यानंतर आपल्याला इथं गवत वगैरे काही दिसत नाही, तरी पण आपल्याला डवरा घ्यायचा आहे. सुरुवातीला 2-2 तास स्प्रिंकलरने पाणी देऊन त्याच्यानंतर मग निंदन करायचं आहे. आणि यावर आता फवारणी आपली जी आहे, तर यावर न्यूट्रीफाईट 50 ग्राम, M45 50 ग्राम, इमामेक्टिन 10 ग्राम आणि क्लोरोपायरिफॉस 40 मिली अशा प्रकारे यावर आपल्याला इथं फवारा पण घ्यायचा आहे.